नमस्कार, Pune Vritta Darshan C-Newsमध्ये आपलं स्वागत. लोकमान्य टिळक यांच्या नावानं देण्यात येणारा पुरस्कार हा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना देण्यात आला आहे. त्याची घोषणा आज रोहित टिळक यांनी केली. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे, सुशीलकुमार शिंदे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर रोहित टिळक यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे. 1 लाख रुपये आणि सन्मान चिन्ह असं त्याचं स्वरूप आहे.
1983पासून हा पुरस्कार देण्यात येतो. कैलासवासी जयंतराव टिळक यांनी या पुरस्काराला सुरुवात केली. SM Joshi हे पुरस्काराचे पहिले मानकरी होते आणि त्यानंतर अनेक थोर पुरुषांना या लोकमान्यांच्या नावाने गौरवण्यात आलं. मग ते राजकीय क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले, विविध सायंटिस्ट, DRDO, इस्रोचे सायंटिस्ट आणि इंडस्ट्रियलिस्ट अशा अनेक लोकांचा सन्मान या पुरस्काराने केला जातो दरवर्षी 1 ऑगस्टला. यंदाच्या वर्षी जेव्हा सर्व विश्वस्त जमले तेव्हा सगळ्यांच्या पुढे एकच नाव आलं, ते म्हणजे श्री नितीन गडकरीजी. लोकमान्यांचा जो विचार हा देश प्रगतीकडे न्यायचा जो होता तो फक्त स्वराज्यपुरता मर्यादित नव्हता, पण जो फोरफोल्ड प्रोग्राम त्यांनी दिला होता, स्वराज, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण, हे प्रगती दाखवतं. स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण हे देशाचे उद्योगधंदे वाढवणं, देशाचे उद्योगधंद्याकरता लागणारे शिक्षण आणि परदेशी कुठलीही गोष्ट न घेऊन देशाच्याच उद्योगधंद्याचा पुरस्कार व्हावा, हे तीन प्रामुख्याने गोष्टी त्या निमित्ताने त्यात दिसून येतात. गडकरी साहेबांना सुद्धा पुरस्कार देण्यामागचं कारण हेच होतं की देशाला एका प्रगतिशील राष्ट्र जर का बनवायचं असेल तर ट्रान्सपोर्टेशन आणि इन्फ्रास्ट्रक्चर हे खूप मोठ्या प्रमाणात हे लागतं. त्यांचं कायम हे म्हणणं आहे की जे प्रगतिशील राष्ट्र आहेत ते इन्फ्रास्ट्रक्चर त्यांचं खूप चांगलं असल्या कारणाने ते श्रीमंत आणि प्रगतिशील आहेत. प्रगतिशील आहेत म्हणून इन्फ्रास्ट्रक्चर त्यांचं काय चांगलं नाही. आणि त्यामुळे नॉर्थ, साऊथ, ईस्ट, वेस्ट हे जे पूर्ण देशाला जोडण्याचं कार्य जे गडकरी साहेबांच्या, डॉक्टर नरेंद्र मोदीजींच्या जे नेतृत्वाखाली होतं आहे, तो हे आत्मनिर्भर भारत हे दर्शवतं, जे लोकमान्यांचं सुद्धा स्वप्न होतं. आणि त्यामुळे यंदा टिळक स्मारकच्या वतीने सर्व विश्वस्तांनी ठरवलं की नितीन गडकरी साहेबांना या लोकमान्यांच्या नावाने पुरस्कार देऊन गौरवण्यात यावं. अनेक पॉलिसीज त्यांनी या आपले इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्याकरता केल्या, ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम वाढवण्याकरता केल्या, अनेक वेगळ्या वेगळ्या पॉलिसीजसुद्धा, त्याचबरोबर पर्यावरण, इकॉनॉमिकली लोकांना कसं सोपं जाईल, मग अगदी पेट्रोलमध्ये इथेनॉलचं प्रमाण वाढवणं असेल, 1% सगळ्या कॉस्टच्या झाडं लावण्याकरता असेल, असे वेगळे वेगळे निर्णय त्यांनी हे देशाच्या प्रगतीकरता, लोकांकरता, सर्वसामान्यांकरता आणि देश खूप झपाट्याने प्रगतिशील राष्ट्र बनेल याकरता घेतले.